नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. श्री दत्त प्रकाशन प्रतिष्ठान एक सामाजिक संस्था. या संस्थेच्या दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचं प्रकाशन दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय लोकप्रिय कार्यसम्राट खासदार श्री रवींद्रजी वायकर यांच्या शुभ हस्ते मातोश्री क्लब, जोगेश्वरी पूर्व, मुंबई या ठिकाणी करण्यात आलं. सदर प्रकाशन प्रसंगी डॉक्टर राहुल महाले, श्री दत्त प्रकाशन प्रतिष्ठानचे अध्यक्ष वकील श्री संतोष दत्ताराम झिमरे, सचिव श्री सुनील अनंत झिमरे, उपाध्यक्ष श्री सुभाष अनंत झिमरे, नरेंद्र झिमरे, नरेंद्र नवाळे, विघ्नेश झिमरे, इतर अनेक पदाधिकारी, सभासद, कार्यकर्ते, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि कला क्षेत्रात श्री दत्त प्रकाशन प्रतिष्ठान ही संस्था कार्यरत आहे. ग्रामीण भागातील ग्रामस्थांना मोफत दिनदर्शिका उपलब्ध करून देण्यासाठी सदर संस्थेने प्रथमच दिनदर्शिका प्रकाशित केलेल्या असून सदर दिनदर्शिका प्रकाशनासाठी संस्थेला समाजातील अनेक हितचिंतक, शुभेच्छा, जाहिरातदार यांचं मोलाचं योगदान लाभलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.